आज सकाळी देशातील लाखो पेन्शनधारकांच्या मोबाईलवर एक बातमी आली आणि अनेक वर्षांची प्रतीक्षा एका क्षणात आशेच्या किरणात बदलली. आयुष्याची 20 ते 30 वर्ष प्रामाणिक मेहनत करून निवृत्त झालेल्या नागरिकांसाठी हा क्षण अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण सरकारने केवळ पेन्शन वाढीची घोषणा केली नाही, तर ही वाढ नेमकी कधीपासून लागू होणार आहे याची ठोस तारीखही जाहीर केली आहे. 1 जानेवारी 2026 पासून पेन्शनमध्ये मोठा बदल होणार आहे आणि हा बदल लाखो कुटुंबांच्या जीवनावर थेट परिणाम करणारा ठरणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ज्येष्ठ नागरिक एकाच समस्येला सामोरे जात होते. महागाई दिवसेंदिवस वाढत होती, औषधांचे दर वाढत होते, डॉक्टरांची फी, तपासण्या, प्रवास, किराणा आणि भाजीपाल्याचा खर्च सातत्यानं वाढत होता. मात्र या सगळ्या वाढीसमोर पेन्शन मात्र तशीच स्थिर होती. अनेक पेन्शनधारकांनी अर्ज केले, निवेदनं दिली, आंदोलनं केली, पण तरीही ठोस निर्णय होत नव्हता. त्यामुळे अनेक घरांमध्ये पेन्शन ही सन्मानानं जगण्यासाठी अपुरी ठरत होती. याच पार्श्वभूमीवर सरकारने अखेर या गंभीर परिस्थितीची दखल घेतली आहे. अलीकडे झालेल्या बैठकीत पेन्शनधारकांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे आणि दूरगामी निर्णय घेण्यात आले. राज्यातील आणि देशातील कोट्यावधी पेन्शनधारक अनेक वर्षांपासून ज्या मागण्या करत होते, त्या मागण्यांवर आता ठोस निर्णय झाला आहे. याआधी आर्थिक मर्यादांमुळे हे निर्णय रखडले होते. मात्र आता उपलब्ध निधी आणि बदललेल्या परिस्थितीमुळे पेन्शन योजनांमध्ये सुधारणा करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की हा निर्णय केवळ तात्पुरता दिलासा देण्यासाठी नाही, तर ज्येष्ठ नागरिकांचे आयुष्य अधिक सुरक्षित, स्थिर आणि सन्मानजनक करण्यासाठी आहे. त्यामुळे यावेळी पेन्शन वाढ ही नियोजनबद्ध आणि टप्प्याटप्प्यानं लागू केली जाणार आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ वयानुसार दिली जाणार आहे. वय वाढत जाते तसे आरोग्य खर्च वाढतो, औषधांची गरज वाढते आणि दैनंदिन खर्चही अधिक होतो. हे वास्तव लक्षात घेऊन सरकारने पहिल्यांदाच वयानुसार पेन्शन वाढ देण्याचा निर्णय घेतला आहे.
या निर्णयामुळे 60 वर्षांवरील सर्व पेन्शनधारकांना थेट फायदा होणार आहे. विशेषतः 80 वर्षांवरील अतिवृद्ध नागरिकांना सर्वाधिक दिलासा मिळणार आहे, कारण या वयात उत्पन्नाचे सर्व स्रोत बंद झालेले असतात आणि पूर्णपणे पेन्शनवरच जीवन अवलंबून असते. त्यामुळे हा निर्णय केवळ आर्थिक नाही, तर सामाजिक न्याय देणारा निर्णय मानला जात आहे. यासोबतच सरकारने आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मान्य केला आहे, तो म्हणजे आरोग्य खर्च. अनेक ज्येष्ठ नागरिकांचे अर्ध्याहून अधिक मासिक उत्पन्न औषधे आणि तपासण्यांवर खर्च होते. ही बाब लक्षात घेऊन 1 जानेवारी 2026 पासून विशेष आरोग्य सुविधा लागू करण्यात येणार आहेत. या सुविधांमुळे अनेक आवश्यक तपासण्या आणि औषधे मोफत किंवा अत्यल्प दरात उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे पेन्शनधारकांच्या मासिक खर्चावरचा ताण मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. आजच्या घोषणेमधील आणखी एक संवेदनशील मुद्दा म्हणजे वृद्ध नागरिकांचे कौटुंबिक संरक्षण.
अनेक ठिकाणी अशी तक्रार समोर येत होती की काही मुले आपल्या आईवडिलांची जबाबदारी घेत नाहीत. या पार्श्वभूमीवर सरकारने स्पष्ट केले आहे की पालकांची काळजी घेणे हे मुलांचे कायदेशीर कर्तव्य आहे. जर कोणीही ही जबाबदारी पार पाडली नाही, तर ज्येष्ठ नागरिकांना कायदेशीर संरक्षण दिले जाईल. हा निर्णय अनेक वृद्धांसाठी मोठा मानसिक आधार ठरणार आहे. हे सर्व बदल दोन टप्प्यांमध्ये अंमलात आणले जाणार आहेत. पहिला टप्पा म्हणजे 1 जानेवारी 2026 पासून लागू होणारी वयानुसार पेन्शन वाढ आणि आरोग्य सुविधा. दुसऱ्या टप्प्यात आणखी सुधारणा आणि पुढील निर्णय लागू केले जाणार आहेत. म्हणजेच हा बदल एकदाच होणारा नसून दीर्घकालीन आणि कायमस्वरूपी असणार आहे.
मित्रांनो, हा फक्त सुरुवातीचा भाग आहे. पुढील भागात आपण नेमकी पेन्शन किती वाढणार आहे, कोणत्या वयोगटाला किती फायदा होणार आहे, आरोग्य सुविधा कशा मिळतील आणि 1 जानेवारी 2026 पासून खात्यात नेमके कोणते बदल दिसतील याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पुढील महत्त्वाचा भाग चुकवू नका. ही माहिती उपयोगाची वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचा प्रश्न नक्की लिहा. अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. आता या सर्व निर्णयांचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे याचा प्रत्यक्ष फायदा पेन्शनधारकांना कधी आणि कसा मिळणार आहे? सरकारने याबाबत कोणतीही संदिग्धता ठेवलेली नाही. 1 जानेवारी 2026 पासून वाढीव पेन्शन थेट बँक खात्यात जमा होणार आहे. जानेवारी महिन्याची पेन्शन वाढीसह मिळेल आणि त्यानंतर प्रत्येक महिन्याला सुधारित रक्कम नियमितपणे खात्यात येत राहील. यासाठी कोणताही नवीन अर्ज करावा लागणार नाही, कोणत्याही कार्यालयात फेऱ्या माराव्या लागणार नाहीत. फक्त आधार कार्ड आणि बँक खाते लिंक असणे आवश्यक आहे. यासोबतच आरोग्य सुविधांचाही प्रत्यक्ष लाभ 1 जानेवारी 2026 पासून सुरू होणार आहे. रक्त तपासणी, शुगर चाचणी, BP, ECG, X ray यांसारख्या आवश्यक तपासण्या मोफत किंवा अत्यल्प दरात मिळणार आहेत. तसेच सरकारी मान्यताप्राप्त अनेक औषधेही मोफत किंवा सवलतीच्या दरात उपलब्ध होणार आहेत. यामुळे पेन्शनधारकांचा दरमहा होणारा आरोग्य खर्च मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे आणि आर्थिक ताणही हलका होणार आहे. सरकारने हेही स्पष्ट केले आहे की संपूर्ण प्रक्रिया डिजिटल असणार आहे. जिवंत प्रमाणपत्र, कागदपत्र पडताळणी आणि पेन्शन जमा होण्याची प्रक्रिया अधिक सोपी करण्यात येणार आहे. वृद्ध नागरिकांना बँक, तहसील किंवा इतर कार्यालयात वारंवार जाण्याची गरज भासणार नाही. घरबसल्या प्रक्रिया पूर्ण होतील आणि पेन्शन वेळेवर खात्यात जमा होईल. हा बदल केवळ सोयीसाठी नाही, तर ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान आणि वेळ वाचवण्यासाठी आहे. या निर्णयाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे मानसिक दिलासा. अनेक वर्षांपासून अनिश्चिततेत जगणाऱ्या पेन्शनधारकांना आता एक स्थैर्य मिळणार आहे. महिन्याचा खर्च कसा भागवायचा, औषधांसाठी पैसे कुठून आणायचे, पुढचा महिना कसा जाईल, या चिंता हळूहळू कमी होणार आहेत. हा बदल केवळ आकड्यांपुरता मर्यादित नसून तो ज्येष्ठ नागरिकांच्या आयुष्यात सुरक्षिततेची भावना निर्माण करणारा आहे.
सरकारने स्पष्ट संकेत दिले आहेत की ही वाढ केवळ सुरुवात आहे. पुढील काळात वेतन आयोगानंतर आणि इतर सुधारणांमुळे पेन्शनमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजेच 2026 पासून सुरू होणारा हा बदल पुढील अनेक वर्षांसाठी पेन्शनधारकांचे भविष्य अधिक मजबूत करणारा ठरणार आहे. त्यामुळे ही माहिती प्रत्येक पेन्शनधारक आणि त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचणे अत्यंत गरजेचे आहे. आता पेन्शनधारकांनी फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवावी, ती म्हणजे आपले आधार कार्ड आणि बँक खाते योग्यरित्या लिंक आहे का ते तपासणे. उर्वरित सर्व प्रक्रिया सरकार आणि संबंधित विभाग स्वतः पूर्ण करणार आहेत. कमी धावपळ, अधिक थेट लाभ आणि जास्त पारदर्शकता हेच या नव्या व्यवस्थेचे वैशिष्ट्य असणार आहे. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा. प्रत्येक पेन्शनधारकापर्यंत ही बातमी पोहोचवण्यासाठी शेअर करा. तुमच्या प्रश्न किंवा शंका कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच महत्त्वाचा सरकारी निर्णय, पेन्शन अपडेट्स आणि योजनांची अचूक माहिती सर्वात आधी जाणून घेण्यासाठी PM सेवा मराठीला नक्की सबस्क्राईब करा.